आप आपण डेप्थमध्ये जाऊ शकतो, अजून किती शिकू शकतो. आणि I am proud to be a Maharashtrian, proud to be a Marathi and proud Indian.
कुठली अशी गोष्ट आहे जी मराठी चित्रपटसृष्टीतली तुला सगळ्यात जास्त आवडते?
आपुलकी.
अच्छा, ओके,
हां, एक आपण अ, जिथून असतो अ, तिथली लोकं तुम्हाला एक आपुलकी देतात, एक आपलंपण एक फील होतं. असं मी मुंबईत पण जेव्हा मराठी लोकांना भेटतो, मला खूप असं अरे भाऊ <laughs> लगेच होतं ते. तर अ, ती एक गोष्ट मला फार फार छान वाटते, ती आपुलकी.
ग्रेट. आणि मन येड्यागत झाल्याबद्दल काय सांगशील? म्हणजे हा चित्रपट तुझ्याकडे आला, मग यात तुझा जो रोल आहे तो लव्हर बॉय आहे, ऑलरेडी डिफॉल्ट कोणीतरी कोणाचं तरी म्हणजे फ्युचर होऊ शकते वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यातून बघायला मिळणार आहे. काय होती पहिली रिॲक्शन?
अ, मी खूप एक्सायटेड होतो. मला जेव्हा पिच केलं होतं, ॲज अ चॅलेंज होतं जे मला खूप आवडलं. तो चॅलेंज फार छान होता. काय मर्दा, अरे काय कुठे, तर ते सगळं बॉडीमध्ये बोलण्यामध्ये आणणं, तो प्रयत्न. आणि दोन हजार अठरामध्ये शूट केले होते आपण, तेव्हा I was really really excited. I loved the entire process of shooting. आणि अ, जी पूर्ण टीम आहे, हे अ, तिसरं नाही, हे पहिलं रिझन आहे. जी पूर्ण टीम आहे ते पहिलं रिझन आहे मन येड्यागत अ, झालं बघायसाठी.
ग्रेट,
दुसरं आणि तिसरं कदाचित असलो तर मी आणि स्वानंदी आहे.
ग्रेट. पण आता हा प्रश्न मला तुला नाही, इकडे बसलोय.
आणि आणि यशबद्दल बोलायचं झालं तर हा जो आहे माझ्याहून थोडा वेगळा आहे.
हां, अच्छा, हम्म.
अ, ह्याला प्रेम करायचं आहे.
ओ अच्छा, तुला नाही करायचं
मला भीती वाटते प्रेमाची वाटते वाटते.
का? ग्रेट. पण तुझ्यावरती प्रेम करणारे समोर बसलेले आहेत, मला त्यांना विचारायचं आहे की विथ बियर्ड की without beard?
With beard. With beard.
With beard.
Thank you.
तुला स्वतःला काय आवडतं, स्वतःला कसं बघायला आवडतं?
मी मी काय जजमेंटल बनू? मला जसं आहे, दाढी असली नसली, मला ह्याच्यासोबतच चालायचं आहे. मी खुश आहे, मी असं ठीक आहे.
ग्रेट. आणि आता जास्त वेट करायला नाही लावणार. आपल्या इथे स्वानंदी बेर्डे सुद्धा आहे. स्वानंदी प्लीज तू पण स्टेजवरती ये.
असं पकडा, असं, हो हां, असं पकडा. आणि असं ना पाय ना मला असे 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 फील होतं.
मी पण एक मिनिट. Okay, you know what?
तर मी तिला विचारलं की are you okay? And I can understand. मला तर बोलताही येत नव्हतं, माझ्या आवाजही निघत नव्हतं जेव्हा पहिल्यांदा माझ्यासोबत असं काहीतरी झालं होतं.
ओके.
Correct.
So she is really worked hard and this is your moment, Swanandi. All the very best.
Thank you, Sumedh. It was because of my heels, but yeah, okay.
Swanandi आज येताना अभिनयला असं बोलला नाही, आज मी स्क्रीनवरती दिसणार आहे.
नाही, मी अभिनयला सांगितलं की माझ्याशी नीट वाग, पण मी सुमेधला बोलायला विसरले.
ओ अच्छा.
सो हां, तो तिकडे बसलाय.
आहे का? ओके, ग्रेट, बोलवूयात. हां, सो आपण इमोशनल पर्स्पेक्टिव्हने बघूयात. Papa must be very happy. How they used to celebrate your victories?
अं, मी खूप लहान होते ॲक्च्युली ते विक्टरीज आठवायला सुद्धा, पण I am pretty sure ते आत्ता सगळ्यात जास्त खुश असते इकडे. आणि ऑब्व्हियसली त्यांची एक रिॲक्शन किंवा त्यांचं एक ओपिनियन असणं खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. पण yeah, I mean, I I hope is very happy आणि ते बघतायत काय चाललंय आणि काय नाही.
Wow. आणि अम, प्रत्येक पॅरेंट्समध्ये आणि त्यांच्या मुलांमध्ये एक रिझेम्बलन्स असतो.
हम्म.
तुझ्यात कुठली एक गोष्ट आहे जी बाबांची तुला असं वाटतं?
मी दिसते आईसारखी, पण मी आहे बाबांसारखीच.
अच्छा, म्हणजे नेमकी ह्युमरस?
आणि हां, इन जनरल ह्युमरस अभिनय.
नाही म्हणतोय, नाही म्हणतोय.
नाही म्हणतोय वाटतं.
There is a switch. अजिबात नाही, तू आईसारखा आहेस आणि हे सगळ्यांना माहिती आहे. अभिनयाला कुठे जायचं नसतं, अभिनयाला घरीच बसायचं असतं आणि ते सेम मम्मीसारखं आहे आणि माझं तसं काही नाही आहे.
अच्छा अच्छा, मी फिरते, मजा करते, एन्जॉय करते.
हां, मी फिरते. आय मला हां मला घरी बसवत नाही, just like my father.
Great, wow. आणि मन येड्यागत झालं बद्दल काय सांगशील? तुझ्या कॅरेक्टर बद्दल सांग या चित्रपटातल्या.
Pooja, yes, I know Pooja. अं, मी खूप लहान होते ह्या वेळेला आणि अं, खूप <clears throat> not challenging पण येस.
केलेलं आहे आणि उत्सुक आहे सिनेमा बघण्यासाठी.
ओके.
अं, ती छान काम करणारच, कारण ती जनरलीच तशी खूप कलरफुल आणि तिच्यासारखंच आहे कॅरेक्टर. जसं तू बोललास चिडचिडी वगैरे, it is apt. आणि पण अं, <laughs> आता ती मोठी झाली, त्यावेळेला तर तशीच होती,
Thank you,
अच्छा.
पण <laughs> पण तिने छान केलंय, मला आवडलं. मला अं, पहिल्यांदा मी तिला मोठ्या पडद्यावरती बघितलं आज, त्यामुळे उत्सुक आहे एक मार्चसाठी मी खूप.
ओ my God,
thank you, thank you.
wow. आणि मॅम तुम्ही काय सांगाल? एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. प्लीज सांगा कसं वाटलं लेकीला मोठ्या स्क्रीनवरती बघून?
अ, सगळ्यात प्रथम सगळ्यांना नमस्कार मनापासून.
Mike, mike, mike.
Hello, hello, hello. सगळ्यांना मनापासून नमस्कार. अ, मला नाही <laughs> ॲक्च्युली भावनाच काही व्यक्त नाही करता येत. मी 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 खुश आहे आणि अ, खूप छान वाटतंय. मला अभिनयचाही पहिला दिवस आठवला. आता आज तिचा हा पहिला दिवस आहे, आज ट्रेलर लॉन्च आहे आणि अ, अ, छान वाटलं मला. एक तर स्वानंदी अ, ती चांगली ॲक्ट्रेस आहे हे मला नक्कीच माहिती आहे पहिल्यापासूनच, कारण तिच्यामध्ये ते आहे कुठेतरी आणि ते तिलाच माहिती नव्हतं एका क्षणी की असं तिला वाटायचं की मी नाही करू शकत, मला हे नाही करायचं, तू आणि दादा करतोयस ना ते ठीक आहे, पण मला अ, मी माझं दुसरं काहीतरी बघेन. पण असं करता करता तिला अ, योगेशनी विचारलं, पहिलं तिची पहिली फिल्म आली होती रिस्पेक्ट, त्याच्यानंतर आता ही दुसरी फिल्म थिएटरला रिलीज होते आहे आणि अ, ती म्हणाली मी काय करू? मी म्हटलं तू कर, तू बघ करून, नाही वा नाही आवडलं तर सोडून दे, पण एखाद्या वेळेला करायला काय हरकत आहे, तुझ्या आपल्या रक्तामध्ये आहे ते. तर माझ्या कडून ही पाचवी जनरेशन आहे, बेर्डेंची मुलगी, मुलगा, असं सगळं ते असल्यामुळे, एक वलय असल्यामुळे मी म्हटलं तू करून बघ, नाही वाटलं तर तू सोडून दे. पण मग योगेशने विचारलं, आणखीन सुमेध होता तिच्या अपोजिट, तर मी म्हटलं की टीम चांगली आहे, सुरेखा आहे, विद्याधर जोशी आहेत, तर करायला काय हरकत नाही. आणि तिचा मी हा परफॉर्मन्स पाहिला आहे, फार दोघांची केमिस्ट्री अत्यंत उत्तम आहे, ते दोघे उत्तम मित्रही आहेत आणि ती केमिस्ट्री त्यांची पडद्यावरही बघायला मिळते. आणि माझ्याकडून सगळ्या पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा, स्वानंदीलाही शु शुभेच्छा माझ्याकडून. आज खरं तर मला जमणार नव्हतं कारण खूप कामं आहेत, खूप गोष्टी चालू आहेत माझ्या. मी आज भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठचे प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे मला माझ्या बऱ्याच जबाबदाऱ्या आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते टाकलेल्या आहेत, त्यामुळे आज जायचं की नाही, आता महाराष्ट्र स्टेट अवॉर्ड्स पण आहेत आज, आता संध्याकाळी सुरू आहेत, त्यामुळे तिथेही जायचं आहे. त्यामुळे मी म्हटलं जमेल की नाही स्वानंदी, प्लीज सॉरी, मला माफ कर, पण माझं आणखीन माझे बिझनेस पार्टनर अमर गवळी, आमचं दोघांचं ठरलं की आपण काही ना करून जायचंच आहे, मग पुढचं बघू कसं करायचं. सो माझ्याकडून पुन्हा एकदा खूप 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 शुभेच्छा.
ग्रेट. एकदा जोरदार टाळ्या प्रिया मॅम साठी झाल्या पाहिजे पुन्हा एकदा. अभिनय, तू असे टिप्स वगैरे देतो का स्वानंदीला अं, अभिनयाबद्दलच्या?
अहो माझं मला आता जमायला लागलं, त्यात मी तिला काय टिप्स देणार?
ओके,
ते ते म्हणले टिप्स देऊ देता देता का तुम्ही तिला?
मी असं विचारतोय.
म्हटलं, माझं मला आता जमतंय, मी इकडे शिव्या खाऊन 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 झालंय, ते मी काय तिला टिप्स देणार? पण मला मला प्रामाणिकपणे असं वाटतं की अ, कोणालाही फार फार क- तिला तर मला तसं करायचं नव्हतं की फार टिप्स द्या, फार शिकवायला जा.
हम्म.
प्रत्येक आर्टिस्टला स्वतःची वाट स्वतःहून मिळाली तर ती त्यासाठी सगळ्यात कन्व्हिनियंट गोष्ट असते. तो तितकाच नॅचरली
वाव, ग्रेट.
मी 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 तसे ब- काय म्हणतो, ती तशी फार ब- नॅ- तिचा नॅचरलपणा आणि तिचा रॉनेस या सिनेमासाठी खूप आवश्यक होता, तो दिसून येतोय. दोघांची केमिस्ट्री खूप छान दिसते. सो I think तिथेच ती जिंकली. तिला माझ्या टिप्सची काही गरज नाही आहे शक्यता आत्ता तरी, आणि पुढेही नसेल याची खात्री आहे मला.
वाव
तिच्याच टिप्सची मला गरज लागेल पुढे जाऊन असं मला वाटतं.
वाव ओ
माझं आता नीट बोलून झालेलं आहे, आता मला परत बोलू नको.
आता तिघं स्टेजवरती सापडलेले आहेत. एक महत्वाचा प्रश्न मॅम तुम्हाला, प्लीज सांगा दोघांपैकी कोण जास्त खोडकर आहे?
मी. हां, म्हणजे खरंच, खरंच.
अच्छा, ट्रू काय? अच्छा.
तुम्ही अ, आता मगाशीच ऐकलं की ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये तेव्हापासून ते डिप्लोमॅटिक झालेले आहेत, त्यामुळे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला डिप्लोमॅटिकच मिळणार आहेत.
ओ
नाही, नाही. अ, आम्ही तिघंही तसेच आहोत आणि असं प्रसंगानुरूप असतं आमचा खोडकरपणा.
अच्छा.
कधी तो असतो, कधी ही असते, कधी मी असते. पण हे माझ्याकडूनच त्या दोघांकडे गेलेलं आहे आणि ऑफकोर्स त्यांचे वडील होतेच, पण ते मी जास्त खोडकर आहे असं मला वाटतं.
ओके. ओके. हम्म.
खोड्या काढण्यामध्ये मी आहे पटाईत.
Wow, great. आणि तुम्हाला तुमची छबी या दोघांपैकी कोणात दिसते सगळ्यात जास्त?
अभिनय.
ओ
म्हणजे मी लाडका आहे बेसिकली ते आहे.
अच्छा.
नाही, असं काही नाही आहे. म्हणजे आहेच, अभिनय लाडका आहेच. अभिनय आज दोन महिन्यांनी भेटतोय मला.
कबूल केलं तिने.
अभिनय दोन महिन्यांनी भेटतोय मला. दोन महिन्यानंतर आमचा आज भेट होते आमची, कारण मी शूट करते पुण्यामध्ये आणि हा दोन महिने झाला लंडनला होता, त्यामुळे त्याची माझी भेट झाली नव्हती.
माय गॉड.
सो त्याला मी आज दोन महिन्यानंतर भेटते.
अरे वा वा वा, ग्रेट मुमेंट आहे भाई, मुमेंट आहे, मुमेंट आहे. ग्रेट. आणि अ, सुमेध आहे. सुमेध प्लीज तू सुद्धा सांगशील, ट्रेलर बघून कसं वाटलं स्वतःला, बिना दाढीचं बघून बऱ्याच दिवसांनी कसं वाटलं?
Hello hello hello.
Hello.
तू मिस करतोस का दोन हजार अठराचे तुझे दिवस? म्हण हो म्हण.
हो.
अच्छा, का?
खरंच.
आणि
अरे काय माहिती, म्हणजे एक असं होतं ना, प्रत्येकालाच होत असेल हळूहळू जसं वय वाढतं, अरे तो काळ चांगला होता, <laughs> तिथे अजून मजा करू शकलो असतो, असं अ, वारंवार वाटतं.
हम्म.
कारण अ, खरंच आयुष्य खूप छोटं आहे. बघता बघता अ, वय वाढत जातं.
हम्म.
उद्या दाढी पांढरी होईल माझी, मला कळणारही नाही. पण अ, मजा येते, चांगलं वाटतं की असे वेगवेगळे वेगळे प्रोजेक्ट्स केले, अशा लोकांसोबत मी काम करू शकलो, अशी मैत्री झाली.
हम्म.
अ, तर हे सगळे मोमेंट्स खूप चांगले वाटतात. About the trailer, I think so बघून एक एका वेगळीच एक मजा आली अशी मनात अशी आहे अशी की अ, एक एकदम अचानक बघितलं ना स्वतःला, तसं तिला बघितलं आणि त्यात अ, जी आम्ही मस्ती तेव्हा केली होती ती सगळी आठवली.
अच्छा. हम्म. वा, Great great.
It is fun.
आणि श्वेता पण इथे. श्वेता प्लीज तू सांग, म्हणजे आता आम्हाला ट्रेलरवरनं तर कळत नाहीये, पण झालंय का सुमेध डिस्ट्रॅक्ट असा त्याच्या प्रेमापासून, होणाऱ्या बायकोपासून?
म्हणजे आता मला असं बोलायचं आहे की अ, होणारी बायको जर रडतीये म्हटल्यावर नक्की काही ना काहीतरी परिणाम तर झालाच असणार आहे.
हां.
म्हणजे एक टक्का तरी व्हायला पाहिजे.
ओ अच्छा,
आणि
तिला कळलाय जोक, तिला कळलाय,
तिला कळलं डिरेक्ट.
मला नाही कळलं, तुला कळलंय.
अख्ख्या ऑडिटोरियममध्ये तुला एकटीला कळालाय जोक.
सॉरी, तुझ्या कॅरेक्टर बद्दल सांग या चित्रपटातल्या.
सो मला अ, जेव्हा योगेश सर अप्रोच झाले होते ह्या कॅरेक्टरला घेऊन, म्हणजे मनीषा, हा कॅरेक्टर खूप ग्लॅमरस होता आणि अ, म्हणजे एका शहरातली मुलगी अचानक अ, एका सिटी म्हणजे गावामध्ये येऊन जेव्हा ती वावरते इथं तिथे आणि तिकडं लोकांना त्याबद्दल जो अट्रॅक्शन असतो त्या मुलीबद्दल, तर ते तिच्या ॲटिट्यूडमधून आणि तिच्या ती सगळीकडे जिथे जाते तिथे लोक तिला सारखे बघत असतात आणि ते कॅरेक्टर कॅरी करायला एक नॅचरल पर्सनॅलिटी हवी होती.
हम्म. हम्म. ओके. ओके.
तर सरांनी मला आधी बघितलं होतं, त्यांनी माझे काही फोटोज बघितले होते, तर ते मला असे बोलले की श्वेता, तू हे कॅरेक्टर खूप चांगलं करू शकतेस.
हम्म.
सो मी म्हटलं, सर, असं तुम्हाला वाटते तर नक्कीच मी प्रयत्न करेल करायचं, कारण का त्याच्या आधी मी ज्या मूवीजमध्ये काम केलं होतं तर तेव्हा मी गावातल्या मुलीसारखं कॅरेक्टर मोस्टली केलं आणि अं, हे अचानक म्हणजे ग्लॅमरस कॅरेक्टर करणं म्हणजे हे माझ्यासाठी एक पॉझिटिव्ह गोष्टही होती, कारण का मी लाईफमध्ये एका बऱ्याच पिरियडला मी मॉडेलिंग पण केली आहे.
हम्म.
सो कुठेतरी ते ॲज अ पॉझिटिव्ह थिंग माझ्यासाठी काम झाली.
अच्छा.
आणि अं, माझी मातृभाषा ॲक्च्युली हिंदी आहे, पण अं, मराठी चित्रपट हे करताना आणि असं कॅरेक्टर करताना त्या लँग्वेजवर जास्त काम करणं हे माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं आणि ते सरांनी मला ते कॉन्फिडन्स दिलं की yes, I can do it आणि I think की मी बऱ्यापैकी चांगलं काम केलं यामध्ये.
ओके. सांगितलं नसतंस तर कळलंच नसतं आम्हाला की तू हिंदी आहेस. इतकं छान मराठी बोलतेस.
Thank you.
Great.